आज चिकलठाणा या गावामध्ये विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळाचं भव्य पद्धतीने कसं करता येईल या गोष्टीच्या बैठकीसाठी उपस्थित आमचे अरुण कोंडेजी, होळकर आणि कृष्णाजी बनकर, गौतमजी करात आणि दादा इंगलेजी, उपस्थित सर्व चिकलठाणकर सर्वांना माझ्या क्रांतिकारी जय भीम. ज्यांचं राज्यघटनेमुळे मी एक गोरगरीब परिवारातून, शेतकऱ्यांच्या परिवारातून, मूळ कानडी भाषक असून राज्यघटनेमध्ये ज्या कलमामुळे मी IAS अधिकारी झालो, असे परत त्यांना त्रिवार वंदन करतो. आणि या दरम्यान बरेच गैरसमज बरेच झालं कदाचित, त्यामुळे दादा तुम्हाला खूप दिवसानंतर भेटलो, गौतमजींना भेटलो, नाहीतर गौतमजींचा 4 महिन्यापासून पत्ता नाही. कृष्णाजी तर महापालिकेतच असतातच दररोज कामगारांच्या विषय घेऊन. अमितजींचं तर ज्या ज्या वेळा सामाजिकचा विषय असतो त्यावेळा ते नेहमी चर्चा करतात, सकारात्मक चर्चा करतात आणि प्रश्न निर्माण करतात, उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतात. आम्ही लहानाच्या मोठे झालो तसेच प्रत्येक गोष्टीच्या आयुष्यामध्ये एखाद्या गोष्टीच्या रूपांतरण होणे हे गरजेचा विषय असतो. आज मला शहरामध्ये ज्या वेळा आम्ही रस्ता रुंदीकरण, साळवे साहेब तुम्ही थोडा चुकीच्या बोलले, अतिक्रमणामध्ये येत नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा रस्ता रुंदीकरणामध्ये येतो, अतिक्रमण नाही केलं. हां, त्याला रस्ता रुंदीकरणामध्ये येत असेल मग त्याला भव्य स्वरूप कसे देता येईल, चांगलं अजून चांगल्या पद्धतीने कसे करता येईल, हे सारखं महापालिका म्हणून सर्व पदाधिकारी त्यांच्या विश्वासात घेऊन करणारी महापालिका.
या सर्व साक्षीदार आहेत. काही लोकांना पहिल्यांदा आम्ही भेटत असतो, परंतु ज्या ज्या वेळा सामाजिकचा विषय आला, डॉक्टर बाबासाहेबांचा विषय आला, ते सर्व लोकांना चर्चा विनिमय करूनच आपण निर्णय घेतलेला आहे. ते बीट ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने असलेलं मनोरंजन पार्क होतं, परंतु त्या ठिकाणी काय होत होतं? गौतमजी, तुमचे जुन्या वार्डात हा विषय आहे. काय होत होता? एवढा घाण परिस्थिती होतं, कचरा, दारू, नशेचा अड्डा होता. आज एक अतिउत्तम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावांनी एक सायन्स पार्क आपण त्या ठिकाणी बनवले. तसेच त्याच्यासमोर कमल तलाव, खूप अतिक्रमण आणि काही लोकांच्या भूमाफियांचा कब्जा करण्याचा मानसिकता होती आणि त्याही परिसर आपण सुधारला. आणि विशेष करून नुसतं हार घालून चालणार नाही आहे, नुसतं वंदन करून चालणार नाही आहे, त्याचा खरं अनुयायी राहायला पाहिजे. आणि जपानपासून अमेरिकापर्यंत, रशियापासून ऑस्ट्रेलियापर्यंत येणारे एकमेव शहर हा आपल्या छत्रपती संभाजीनगर. खूप आंतरराष्ट्रीय पर्यटक येतात. ज्या वेळेला आम्ही त्यांना एक फॉर्म दिलं, त्यावेळेला ते वापस जात असतात, त्यावेळेला त्यांना फॉर्म दिलं. फॉर्म दिलं तर त्याच्यामध्ये एक विनंती केली की बाबा, तुमच्या या शहराच्या बद्दल काय अनुभव आहे, काय व्हायला पाहिजे, की बरेच लोकांनी विविध त्याच्यामध्ये सुधारणा सांगितली की आम्ही या ठिकाणी अजंता, एलोरा या ठिकाणी येत असताना सम ऑफ the statues आम्ही बघतो, परंतु त्यांच्याबद्दल जाणून घेण्यासाठी एक चांगला म्युझियमच नाही आहे, म्युझियमच नाही आहे. म्हणून आम्ही जी ज्या ठिकाणी राहतात त्याचे पाठीमागं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने रिसर्च सेंटर आहे. काय अवस्था आहे, कशी अवस्था आहे? चित्र, फक्त चित्र, फोटोज वगैरे त्या ठिकाणी ठेवलं, गळकी होत होता. आणि आम्ही माननीय पालकमंत्री महोदयांना विनंती केली, त्यांनी 25 करोड रुपये त्या ठिकाणी त्या म्युझियमला मंजुरी केली. आणि म्युझियममध्ये काय असावा, काय नसावा, कशा पद्धतीने असावा, हे आम्ही एकटा ठरलो का? एकटा ठरवलं आपण? सर्व लोकांनी मिळून त्या प्रत्येक लोकांचा आलेला सूचना, विचार विनिमय करून त्याला टेंडरमध्ये रूपांतरण केलं. आता तो वर्क ऑर्डरच्या स्थितीवर येऊन पोहोचला.
आम्ही ज्या महामानवामुळे आम्ही आहोत किंवा आम्हाला सन्मान मिळतो, right to personal life and dignity, आणि त्या महामानवांच्या पुतळ्याच्या सुद्धा तसेच पद्धतीने ज्यावेळेला रस्ता रुंदीकरणमध्ये जर येत असेल, त्याला चांगला स्वरूपमध्ये, भव्य दिव्य स्वरूपमध्ये कशा पद्धतीने करता येईल त्याचा विचार सर्व लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय ते होत नाही. आणि मागे आमचे असे संकल्पना होती, ज्याला कोणाची अडचण असता कामा नये म्हणून एक आम्ही विचार समोर ठेवला की जसा विविध ह्या चिकलठाणा शहरामध्ये, या गावामध्ये विविध पुतळा महामानवांचे या ठिकाणी पुतळा आहे, एक चांगला भव्य दिव्य गार्डन करून की त्या गार्डनमध्ये सर्व पुतळा कशा पद्धतीने करता येईल हे प्रशासनाचा प्रस्ताव. आणि प्रशासनाचा प्रस्ताव असताना जनमानसांमध्ये काय भावना आहे तो आम्ही लक्षात आला. दादांनी सांगितलं, अमितजींनी सांगितलं, कृष्णाजींनी सांगितलं, ताईंनी सांगितलं. हे सर्व सांगत असताना ज्या घटनेमुळे मी तुमच्यासमोर उभं राहून मराठीत भाषण करतो, ज्या घटनेमध्ये दिलेला कायदा कलम हे सर्व मला पालन करणे मला बंधनकारक आहे. गौतमजींनी सांगितलं की काय काय अडचणी असतात, ज्या गोष्टी मला सहजपणे करता येतं ते सहजपणे करतो, ज्या ठिकाणी भव्य दिव्य पद्धतीने करता येईल. मी वर चढत असताना बाबासाहेबांच्या हार घालत असताना मी बघितलं, कोणी त्या ठिकाणी महापालिकेचे आयुक्त होते, डॉक्टर भागवत कराड साहेब त्यावेळेला महापौर होते. मग या ठिकाणी सुद्धा की याला जे मी काल चर्चा करत असताना काय काय अल्टरनेटिव्ह, ज्या अल्टरनेटिव्ह होता येईल, मंजुरी मिळता येईल आणि शक्य आहे त्या त्या गोष्टी आपल्याला कराव्याच्या. असे हां, आपल्या मागणी भावना, माझ्या पण भावना असतात की आमच्या महामानवांचा, सर्व महामानवांचा असे व्यवस्थित चांगल्या पद्धतीने दिसावं, सर्वांना दिसावं आणि भव्य दिव्य असावं. परंतु कायदा कलम ह्या कचाट्यामध्ये मला भरपूर प्रश्न आहेत. पाठीमागे सुद्धा हर्सुल टी पॉईंटच्या ज्या जंक्शनमध्ये गौतम बुद्धांचा पुतळा बसवावा म्हणून हे सांगितलं होतं. मी त्यांना सांगितलं होतं, बाबा ज्या घटनेमुळे ज्या मला हे इथं बसवलं, मला त्या फॉलो करायचं, तुम्ही मागणी करू शकता, मान्य कोणता होईल कोणते नाही होणार हे मला सर्व बघूनच, कारण हे अधिकारी मग कोर्ट या सर्व गोष्टी मला बघून त्या निर्णय फॉलो करावा. तो आता महामानवांचं जसं आम्ही सांगितलं, आम्ही लहान असे मोठे झालो, तसेच एखादा रस्ता रुंदीकरणामध्ये नाहीतर हा पुतळ्याबद्दल चर्चेच झाले नसते.
जर पुतळा पाठीमागा राहिला असता तर चर्चाच झाली नसती. आज आपण ते भव्य दिव्य स्वरूप कसे मिळत आहे, आम्ही लहानाचे मोठे झाल्यानंतर मग हा पुतळा अजून चांगल्या पद्धतीने कुठे बसवता येते, मी एक चांगला आर्किटेक्ट नेमून 2-3 प्लॅन तुम्हाला दाखवतो आणि जे काही केलं, जे काय करणार आपण सर्व मिळून महापालिका म्हणून आम्ही छोटं तरी नाही करणार, एवढं तरी नक्की आहे. आणि मागे माननीय पालकमंत्री महोदयांचा मैत्री बुद्धविहार त्या ठिकाणी उघडलं तर आम्ही सांगितलं, काही लोकांच्या इच्छा होती की या ठिकाणी लगीन लावावं, लग्न लावावं. मी म्हटलं या बुद्धविहारातून आमच्या बाजूला बसण्याची चेअरमध्ये या ठिकाणी बसलेले लोक बसावं, त्याच्यासाठी त्या बुद्धविहारामध्ये एक आदर्श, एक वन ऑफ the इंडियामध्ये जसं एक आदर्श लायब्ररी त्या ठिकाणी असायला पाहिजे. 3.5 करोड रुपयाचा एस्टिमेट करून एक आदर्श आपण त्या ठिकाणी लायब्ररी करू, जेणेकरून आम्ही IAS झालो, एक तिकीट कलेक्टर होतो हेच रेल्वे स्टेशनमध्ये. आज आम्ही परीक्षा देऊन IAS जर आम्ही होऊ शकतो, मग आज तुम्ही ह्या रांगेमध्ये बसण्याची आमची लायकी होऊ शकते. मग तसेच त्या ठिकाणी एक चांगला लायब्ररी आणि त्या ठिकाणी स्टडी रूम होऊन एक IAS officer सारखा झाला पाहिजे, आमचे उद्देश आहे. कारण नुकतंच मुकुंदवाडीमध्ये विनोद बहाडे साहेब आपल्या गावाचे सुपुत्र वॉशिंग्टनमध्ये अँबॅसिडर आहे, त्यांच्याही मुलाच्या दुर्दैवाने मृत्यू झाला, परंतु त्यांच्या इच्छा होती की माझ्या मुलाची शेवट आमच्या मातृभूमीमध्येच व्हायला पाहिजे, नाहीतर वॉशिंग्टन मोठे मोठे हॉस्पिटल, परंतु त्यांनी तिथं न करता आपल्या मायभूमीमध्ये आलं आणि त्याला सर्व रीतिरिवाज याच भूमीमध्ये केले. म्हणजे सांगायचे उद्देश, त्यांना आम्ही बसलो होतो एक महिनापूर्वीच ते इकडे होते. ह्या कॉन्स्टिट्यूशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याबद्दल आमचे विचार म्हणजे चर्चा होती, त्यामध्ये हे सांगितलं की अगर ये कलम नहीं होता, सेक्शन 312 नहीं होता, तो ना तू IAS बन पाता ना मैं IAS बन पाता, नहीं तो हम यहीं पे कुछ तो मजदूरी करते, कुछ तो खेती करते, करते. आणि दुसरा, हे रस्ता रुंदीकरण आपण का घेतलं असावं, कशाला? नाहीतर मी पण आलो आणि गेलो. दादांनी सांगितलं काही नाव घेतलंय, त्यांच्यामध्ये आमचे नाव असेल नसेल तो इतिहास सांगेल, आम्ही त्याच्यासाठी करत नाही. परंतु ज्या वेळेला आम्ही बघतो या रस्त्यामध्ये मोठे मोठ्या गाड्या जातात, ज्या वेळेला ॲक्सिडेंट होतो, ॲक्सिडेंट झाल्यानंतर कोणाचा मृत्यू होतो? चारचाकीवाल्यांचा, दुचाकीवाल्यांचा.
पादचारी यांचं हे कोण आहे? पादचारी कोण आहे? टू व्हीलरमध्ये कोण आहे? हे गोर गरीब अत्यंत त्यांना परवडत नाही चार चाकी, वही लोगों का मृत्यू होता है. हे असं कसं टाळायचं? नाहीतर असेच राहू द्या, आपण असेच आलो असेच गेलो. परंतु त्या मोहीम आम्ही हाती घेतलं. त्या मोहिमेमध्ये ते काय आता मला येण्यामध्ये उशीर काय झाला, मी रेल्वे स्टेशनच्या समोर असलेल्या मशिदीमध्ये गेलो, त्यांच्या जोहरच्या नमाज नंतर त्यांच्या लोकांशी चर्चा केली, मशिदीमध्ये बसून चर्चा केली, काय तुमचे विचार आहेत, तुम्हाला विकास नको आहे की काय आहे? त्यांनी सांगितलं सर हमको विकास चाहिए और काही मागणी आहे ते मागणी ते आपण पूर्ण करू. म्हणजे हे सर्व करत असताना आमचे पालकमंत्री असेल, माननीय आमदार, माननीय मंत्री, सर्व लोकांनी सांगितलं सब लोगों को विश्वास में लेके करें. माननीय पालकमंत्रीकडे गेले होते की सरांनी सांगितलं तिथेच एक चांगला जागा आपण बघून करूया. आणि आता ठीक आहे, प्रत्येक गावामध्ये आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुतळा आहे, परंतु शहर म्हणून एक श्रद्धास्थान म्हणून बडकल गेट या ठिकाणी तरी प्रत्येक गावातून मिरवणूक येऊन तिथं संपते. तिथंही भव्य दिव्याचे काम चालू आहे की नाही गौतम? आणि परंतु आम्ही खूप नाराज झाला काल की सर हे आता नवीन पुतळा त्या ठिकाणी बसवतो, जुने पुतळा आमच्याकडे द्या, किले अर्कच्या भागामध्ये आम्ही बसवू. आम्ही म्हटलं नाही, आम्ही शब्द दिला चिकलठाणाकरांना की त्या ठिकाणी ते श्रद्धास्थान असलेलं त्या पुतळा आम्ही इकडे आणू, कारण मान्य पालकमंत्र्यांच्या इच्छा होती. म्हटलं ठीक आहे, कारण तुम्हाला दुसरे करूया, बट ओव्हरऑल सर्वांना विश्वासात घेऊन आपण काम करतो. यामध्ये लोकांना वाटतं सर गोरगरिबांच्या घरं तुटल्या, दुकानं गेली आणि चिकलठाणासाठी तरी आपण ते गार्डनच्या समोर असलेलं जे 70 दुकानाचा ऑलरेडी आपण एस्टिमेट करून टेंडरही लावलं. ज्यांचं दुकानं जाणार आहे फक्त ते बांधकामाच्या खर्चामध्ये आणि 1 रुपये स्क्वेअर मीटर भाडा महिन्याचा याच्यामध्ये त्यांना दिलं जाणार. आणि प्रत्येक ज्यांचं घर जाणार आहे, दुर्दैव आपली अशी आहे, आपण अशिक्षित म्हणा किंवा अनाडी म्हणा किंवा अज्ञान म्हणा, दुर्दैवाने ज्यावेळेला रस्ता रुंदीकरण आणि डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये मोठ्या प्रमाणावर मागासवर्गीयांचं घर जाऊ नये हे करत, परंतु 100% प्रत्येक लोकांच्या पुनर्वसन करण्याचा ठराव आणि काही घर ऑलरेडी तयार आहे. तुम्ही पाठपुरावा केला होता गौतम, आरसूळमध्ये 64 घर, 64 घरासाठी फक्त 2-2.5 करोड रुपये खर्च राहिला होता.
आणि ते अर्धवट पडलं. एक दिवस व्हिजिट केलं, का पडलं? श्रमसाफल्य योजनामध्ये घरं मंजुरी झाली आणि 2 करोड रुपये अभावामध्ये 64 लोकांच्या घरं बनले नाही. आता तो पूर्ण होत आहे. त्या ठिकाणी आपण ज्या ज्या भागामध्ये जे किल्ले अर्क असतील किंवा आंबेडकर नगर असतील, संजय नगर, मुकुंदवाडी तोडत असताना आम्ही काय खुश असतो असे नाही. मनाला दगड ठेवून आम्ही कारवाई करतो. त्या त्या दिवस झोप येत नाही आम्हाला. आम्ही काय मोठे बापाच्या पोरं नाही आहे, लहानातून मोठा झालेला आहे. आणि ज्या वेळेला कोणाचं घर तोडतो, ना इलाज असतो तोडतो, मनावर दगड ठेवून करतो. आणि असे काय भरपूर विनापरवानगीचे तर किती घर आहे, किती घर आहे संजय नगरमध्ये पण की सर्व तोडू लागलो आपण. ज्या रस्ता रुंदीकरणामध्ये येतो तेवढंच. आणि काही लोकांतरी म्हणतात महापालिकेचे दहशत वाढवली. अरे महापालिका दहशत संपवते. तुम्ही गुंठेवारी करून नियमानुकूल करा, बांधकाम परमिशन घेऊन टाका. आणि कोणीही यापुढे माझ्या महापालिकेचा अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी तुम्हाला येऊन बोट ठेवून दाखवणार नाही, तू इलिगल आहेस, तुला पाडू, तुझ्या पाडून टाकू. हा दहशत संपवणारी महापालिका, दहशत निर्माण करत नाही आम्ही. उलटा तुम्ही गुंठेवारी करून घ्या, नियमानुकूल करून घ्या, काय काय लागतं. आणि आता तर 100% सूट देऊन टाकली. प्रॉपर्टी टॅक्समध्ये तर 95% सूट देऊन टाकली. अजून आपण महापालिका तुमच्या डोसक्यावर असलेलं तलवार कायमस्वरूपी काढून टाकले. आणि प्रत्येक प्रत्येक लोकांचा ज्या ज्या बेघर होत आहेत किंवा होणार आहे ते सर्व लोकांची आम्ही अर्ज करायला सांगितले. काही लोकांनी अर्ज केला होता, अजून काही लोकांचे अर्ज करायचे. आणि अशा लोकांना 100% आम्ही पुनर्वसन करू. ज्या ठिकाणी ज्यांचा कुठेही प्लॉट नाही, कुठेही घर नाही, अशा लोकांना मात्र मिळणार. नाहीतरी संजय नगरमध्ये एक आणि बोर्डेंच्याकडे एक आणि अमितरावांकडे एक आणि आमच्या महापालिकेचे एक, असे नाही होणार. ज्यांच्याकडे एकही प्लॉट नाही, ज्यांचा कुठेही घर नाही, आता आम्हाला सॉफ्टवेअरमध्ये कळतं, पहिल्यासारखं नाही आहे. रमाई आवास योजनामध्ये सुद्धा म्हणजे जे गरजू आहेत त्यांनाच मिळालं पाहिजे, नाहीतर एक एक घरामध्येच 16 घर, 20 घर, जबरदस्तीने डायव्हर्स पण देऊन त्याला 2 घर करून टाकलं. असे आहेत, मला माहिती आहे. तो आम्ही सर्व तपासतो आणि प्रत्येक गरजूंना कसे घर मिळता येईल. आणि दुसरा गैरसमज असे पसरवलं, 30 गावामध्ये आम्ही गुत्तेदार पाडलं.
शूट चालू
अरे कोण सांगितलं? उलटा त्या ठिकाणी 5000 घर आपण त्या ठिकाणी बनवतो आणि उलटा 30 गाववाल्यांना सुद्धा 5% आरक्षित आपण केलं आणि त्या ठिकाणी अजून चांगलं कसे करता येईल, हे सर्व गैरसमज पसरून समाजामध्ये एक गैरसंभ्रम निर्माण करून प्रशासनाच्या प्रती असंतोष निर्माण करण्याचे जे काही प्रयत्न चाललेले आहेत काही लोकांना, ते आम्ही त्या लोकांना जुमानत नाही. कारण मला माहिती आहे की आम्ही ज्या ज्या वेळा एखादा सामाजिक गोष्टीचा काम असतो, तिथे सर्व लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही काम करत नाही. सर्वांना विश्वासात घेऊन जे चांगलं आहे, ते भव्य आहे, ते दिव्य आहे, तेच आम्ही इथे करतो. त्यामुळे या ठिकाणचे सुद्धा जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जे पुतळा रस्ता रुंदीकरणामध्ये ज्या वेळेला जात असताना या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कसं करता येईल हे मी एक जोपर्यंत तुम्हाला दाखवणार आणि तुमच्या लेखी जे हम बोलतो, हम काय हम वो नहीं है बाबा, हम मैं जो भी बोल रहा हूँ ये मेरे पीछे अधिकारी वो लिख के रखेंगे. इसके पहिले चिकलठाणामध्ये पण मंदिरात ज्यावेळेला होते मासे, तुम्ही पण होते त्या ठिकाणी, आम्ही जे काही बोललो ते लिहून ठेवलेलं आहे, मिनिट्स केलेलं आहे, ते तुम्हाला हातात देणार आहे. आणि मी असे काही बोलणार नाही जे काही मी उलटा उलटा सुलटा, चलो भाई ऐसा भव्य दिव्य कुछ भी करेंगे, मैं इधर से इधर आरसोली जाना पड़ेगा, ऐसा मैं वो चीज जो नहीं कर सकता वो मैं नहीं कर पाऊंगा. बरोबर आहे दादा? जे होऊ शकतं, जे खरोखर आहे ते आम्ही करतो. प्रत्येक वेळा आज दिसत नाही आपले भाऊ, नाही नाही, दुसरे सावंत दादा तब्येत खराब. म्हणजे जे काय आहे ते चांगला आर्किटेक्ट नेमून चांगल्या पद्धतीने आपण करण्याच्या 100% आम्ही प्रयत्न करणार. साळवेजी, गोडेजी, गुईगलजी, बनकर साहेब, दादा आणि खरातजी आणि सर्व चिकलठाणकर, तुम्ही नाही, आम्ही पहिला आम्ही चिंता करतो, ज्यांच्यामुळे आम्ही इथं उभा आहे त्यांना चांगलंच करण्याचे प्रयत्न करणार ना, नाहीतर कसं काय करणार? तो त्यामुळे मी एवढा निश्चिंत राहा की जे काय होणार ते चांगलंच होणार. एवढंच मी या ठिकाणी सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय भीम.